नमस्कार मंडळी मी माधुरी सोनटक्के आपल्या चॅनलवर तुमचं स्वागत करते तर चॅनलचं नाव आहे मॅडीज ब्लॉग तर या चॅनलवर आपण तुम्हाला नवीन नवीन प्रकारची रेसिपी शिकवणार आहे तर आपल्या ह्या चॅनलवरचा तिसरा व्हिडिओ आहे अगोदर आपण आपल्या चॅनलवर दोन व्हिडिओ टाकले आहे एक व्हिडिओ आहे नूडल्स सारखी मॅगी कशी बनवायची आणि दुसरा व्हिडिओ आहे दाल खिचडी अवघ्या पाच मिनिटामध्ये दाल खिचडी बनते ते पण रेसिपी टाकलेली आहे तर हा तिसरा व्हिडिओ आहे भेंडी एकदम सोप्या पद्धतीने आणि दोनच पदार्थ टाकून आपल्याला भेंडी बनवायची आणि भेंडी म्हणजे भेंडी कांदा आणि वायली मिरची म्हणून तीन पदार्थ टाकूनच आपल्याला भेंडी बनवता येणार आणि ते पण अवघ्या कालावधीमध्ये जर तुमच्या मिस्टरांना ऑफिसमध्ये जायचं असता आणि सकाळ सकाळी तुम्हाला टिफिन करायचं असेल तर खूप गडबड होते सकाळ सकाळ त्यामध्ये आपण थोड्याच कालावधीमध्ये एका साइडला वरण भाताचा कुकर लावून आणि एका साईडला भेंडीची भाजी करून अवघ्या अर्ध्या तासामध्ये आपण टिफिन रेडी करू शकतो तर मी भी तुम्हाला भेंडीची रेसिपी या व्हिडिओमध्ये पूर्णपणे सांगणार आहे त्या अगोदर तुम्हाला चॅनलवर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघायचा आहे चला भेंडी पूर्णपणे धुऊन घेतलेली आहे आणि स्वच्छ पुसून पण घेतलेली आहे तर आता मी याला कट करून घेते व्यवस्थित छोट्या छोट्या पीसमध्ये कारण की आपल्याला कुरकुरीत भेंडीसाठी यांना लांब लांब पीसमध्ये कट करावं लागते आणि मी एकदम साधी भेंडी शिकवणार आहे त्याच्यामुळे मी छोट्या छोट्या पीसमध्ये कट करून घेणार आहे तर तुम्हाला कट केल्यानंतर दाखवते कशी सुद्धा मी भेंडी छोट्या छोट्या पीसमध्ये क कापून घेणार आहे तर बघा मी अशा प्रकारे भेंडी कापून घेतलेली आहे तर अशा प्रकारे भेंडी कापण्यासाठी आपल्याला फक्त आणि फक्त दोन मिनिट लागणार आहे तर बघा मी किती मस्त छोट्या छोट्या पीसमध्ये भेंडी कापून घेतलेली आहे आता या भेंडीसोबत आपल्याला आता हिला फ्राय करायची तर चला मी दाखवते मी कशा प्रकारे भेंडीची भाजी बघू शकता इथे आपण कढई ठेवलेली आहे आणि मध्ये आपण टाकणार आहोत तेल मी दोन तिंडी तेल टाकलेला आहे कढई मध्ये आपले बघा तेल आपलं मस्त सुरळीत गरम झालेलं आहे कसे बॉइल्स निघाय तेल मधून बघा तर मी दोन कांदे कट करून घेतलेले आहेत तर ते कांदे आपण याच्यामध्ये टाकणार आहोत बरं कांदे मोठे करून घेतो

त्यामध्ये तुम्ही पाच वायल्या मिक्सचर पण टाकू शकता आणि वायल्या मिरच्या मिरच्या तुमच्यामध्ये तर तुम्ही गिरव्या मिरच्या पण त्याच्यामध्ये टाकू शकता तर मी याच्यामध्ये असे प्रकारे हिरव्या मिरच्या पण टाकून देतो मोठं मोठ्या सैजे म्हणजे असं ज्याला खायला आवडलं नाही ते बाजूला पण काढू शकतात घरात लहान मुलं वगैरे असेल तर त्यांना आवडलं नाही तर ते असे बाजूला काढून ठेवू शकतात म्हणजे कोणत्या तेजी टाकलं मस्त आपण तर बघू शकता दोन मिनिटं आपण असं मस्त करतो आहे आपली भेंडी मस्त वाफू दिली बघा एकदम म्हणजे चिंबून दिलेली आहे कि आपली भेंडी आता मजातील तेल गोडाव तुम्ही बघू शकता कारण की आपल्याला वरून तेल वगैरे टाकायची काहीच गरज नाही त्यामध्ये टाकणार आहोत आपण जिरं बघा आता मस्त पैकी जिरं फुटू द्यायचं आहे आपल्याला तुम्हाला दिसत असेल इथे आपण पुरे प्रकारे जिरं फुटून असं होळ आलेलं आहे मी तेला फुटून जिरं दिसत आहे का तुम्हाला आपलं जिरं पूर्ण फुटून हर आलेलं तिथं थोडस असा तेला साजल्यामुळे ते दिसत नसणार तुम्हाला त्यामध्ये आपण टाकणार आहे चवीनुसार मीठ आणि हळद पावडर आणि धनिया पावडर ठीक आहे असे चिरून घेते पण आपली भिंडी मिक्स करूया तुम्ही बघू शकता आपल्या भिंडीचा पण मस्तपैकी कलर आलेला आहे दोन मिनिटात आपली भेंडी आता तयार होऊन जाणार आहे दोन मिनटं वापरली हे बघू शकता बघा आपली भेंडी किती सुपर झालेली आहे आणि मी माझ्या मिस्टरांना टिफिनवर देत आहे आणि मला रोज म्हणजे रोज कोणत्यात ना कोणत्या भाजी कमेंट देतात का वहिनी तुम्ही हे भाजी करा ती भाजी करा आणि ऑफिसमधल्या लोकांना पण खूप आवडते भाजी तर तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि तुम्ही पण अशाच कमेंट ऐका का बा आपल्या मिस्टरांना अशी भेंडी करून देऊया तसं करून देऊया कारण की माझ्या मिस्टरांच्या ऑफिसमध्ये खूप सर्वांनाच माझ्या हातची भाजी वगैरे हो आवडते म्हणून मी तुमच्यासोबत पण शेअर करत आहे तर नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आणि व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा अजूनपर्यंत आपल्या चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला जाऊन लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला नक्की क्लिक करा कारण की आपल्या डेलीच्या नवीन नवीन रेसिपी आपल्या चॅनलवर येणार आहे तोपर्यंत आपल्या चॅनलसोबत कनेक्ट राहा धन्यवाद बाय